शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना शेतकरी मित्र गणेश शिंदे या चॅनलवरती स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील टोमॅटोमधील. आपण जीवन जन्म करपा असेल, लवकर येणार करपा, उशिरा येणार करपा यांवरतीही व्हिडिओ बनवला होता. तर आज आपण एक विशेष व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ असणार आहे मुळीवरती. मुळी किती गरजेची आहे झाडाला, पिकाला, हे आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आपण. सर्वप्रथम तुम्ही या प्लॉटची कंडिशन बघून घ्या. कंडिशन बघा या प्लॉटची. सुरुवातीला जेव्हा या प्लॉटची लागण चालू होती त्यावेळेला ह्याला 19-19 असेल किंवा फुटव्यासाठी 12-61 असेल. सुरुवातीच्या पिरियडमध्ये जेव्हा बेड तयार करायला चालू होता त्या पिरियडमध्ये बेसल डोस असेल, त्यासारखे विविध ट्रीटमेंट यांनी या प्लॉटच्या मालकांनी घेतले होते. तर त्यांनी मला मागल्या एक 4-5 दिवसापूर्वी कॉल केला. आपण प्लॉटवरती पण आलो होतो, त्यांना आपला Baxvam Maicroraiza हा सोडा लावलेला, त्यांनी आज सोडलाय तो प्लॉटला. तर आपण प्रत्यक्षात जेव्हा पाहणी केली त्या प्लॉटला, त्यांनी मला कॉलवर सांगितलं की आम्ही एक पोत 12-1 सोडलंय, बाकी इतर वरून टॉनिक असतील या बरेच फवारणी घेतल्या, पण या प्लॉटला मनाजोगा फुटवाच होत नाही. आज जेव्हा आपण मल्चिंग आलो, हे बघा, बघू शकता तुम्ही, पांढऱ्या मुळी बघू शकता तुम्ही. अशी मनाजोगी अशी वाढ नाही त्या मुळीची, किंवा त्या जी अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी जारवा असते आपल्या शेतकरी भाषेत जारवं, तो नाही. म्हणजे तुमचा बेसळ किंवा जे अन्नद्रव्य अपटेक करायची जागा आहे साठलं किंवा ड्रिप इरिगेशन मधून जिथं अन्नद्रव्य पडणार आहे तिथपर्यंत ही मुळ्या पसरल्या नाही त्या, तुम्ही बघू शकता. हे फक्त पाण्याच्या ओलसरपणावर किंवा एक 100 ते 5%, 10%, 20% अन्नद्रव्य मिळून इथपर्यंत या झाडाची वाढ झाली आहे. पण जशी ज्या मानाने, ज्या दिवसाच्या मानाने वाढ व्हायला हवी होती त्या पद्धतीने या झाडाची वाढ झाली नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अन्नद्रव्य झाडाला किती देताय हे महत्वाचं नाही, ते झाड किती घेते हे बघणं महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्हाला मायक्रोबॅक्स आपला मायक्रोरायझा वापरावा लागणार आहे. मायक्रोरायझा हा खूप अत्यंत महत्वाचा आहे, जेणेकरून ही मायक्रोरायझामुळे ही परिसर वाढणार आहे या मुळीचा, अन्नद्रव्य अपटेक करण्याचा. झाडाची रोगप्रतिकारशक्ती ही अन्नद्रव्य अपटेक केली तर झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढणार आहे. तुम्ही बघू शकता ही झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढली नसल्यामुळे जमिनीत पोटॅश फॉस्फरस वर वेळेवर गेले नसल्यामुळे हे पीक पण रोगाच्या भरपूर बळी पडते. आपण आता या मायक्रोबॅक्स ट्रीटमेंट यांना देणारच आहोत. पहिली आज ट्रीटमेंट झाली आहे बॅक्सोमची मायक्रोरायझा. सर्वप्रथम आपण यांची मुळी चांगली ऍक्टिव्ह करणार आहोत. मुळीचा परिसर भरपूर प्रमाणात वाढवणार आहे. नंतरची जे असेल ती PSB KSB असेल, म्हणजे यांनी बेसळमध्ये जेवढे जेवढं जमीन पडून राहिले अन्नद्रव्य, म्हणजे पोटॅश असेल, फॉस्फरस असेल, हे सगळं अपटेक करण्यासाठी आपण ऑर्गॅनिक मध्ये जाणार आहोत. त्यानुसार आपण तुम्हाला समज असेल किती महत्वाची मुळी.
फुटवा होत नाही याची कारण फक्त अन्नद्रव्याची कमतरता आणि ती अन्नद्रव्याची अपटेक करणं ही बघणं पण तेवढे महत्वाचं आहे. तुम्ही बाकीचा प्लॉट बघू शकता पूर्ण. अशा विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.